तर कालच काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा पक्षानं जाहीर केला आणि खरं कोणाच्या तरी लांगून चालन करायचं आणि मताच्या तुष्टीकरणासाठी एखाद्या पक्षाने किती लाचार व्हावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे काँग्रेसचा जाहीरनामा. पूर्णतः दिशाहीन. अनेक वर्ष सत्तेमध्ये राहिल्याच्या नंतरही अजून त्या पक्षाला शहाणपणा येत नाही. त्याचं प्रतीक आपण पाहिलं मागच्या दोन लोकसभा 14ला आणि 19ला दोन्ही वेळा काँग्रेस पक्षाला फक्त 40 जागा मिळाल्या आणि तरी पक्षाची बौद्धिक दिवाळखोरी संपत नाही. तर देशात काय चाललंय, जनतेला काय हवंय याचा सुद्धा या लोकांना भान नाही. आता आम्ही सगळ्या समाजाला न्याय देऊ असं जाहीरनाम्यात म्हटलेलं आहे. मग इतक्या वर्ष आम्ही आपण सत्तेत राहिला, मग आपले कोणी हात धरले होते का? 370वा कलम आम्ही पुन्हा आणू, ट्रिपल तलाक पुन्हा आणू. तुम्ही जर जाहीरनामा वाचला असेल सगळ्यांनी, दुर्दैवाने काँग्रेसचा जाहीरनामा कोणी वाचत नाही, लोक कंटाळले या गोष्टीला. तुम्ही किती जाहीरनामे काढा, किती लोकांना सांगा, आता जनता त्यासाठी बोलणारी नाही आहे. आता इंडिया आघाडी काढली, त्याचे सगळे पक्ष गोळा झाले, कारण शरद पवारांसहित सगळे गोळा झाले. म्हणजे ज्या लोकांना स्वतःचे पक्ष सांभाळता येत नाही ते या देशाची आघाडी करायला निघालेले आहे. आणि त्या आघाडीच्या लोकांना जर विचारलं की तुमचा नेता कोण आहे, ते म्हणतात आम्ही विचारून सांगतो, आमचे भांडणं होतील, नंतर आम्ही एकमत करू. आपण नेता ठरलेला आहे. तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून आदरणीय नरेंद्र मोदींना आपण त्या ठिकाणी न्यायचं आहे आणि त्यासाठी आपण सगळे या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. प्रधानमंत्री कोणाला करायचं आपल्याला? बोला ना मोठे नाही, कोणाला करायचं? आपली एकच घोषणा आहे, आपकी बार 400 पार. काय घोषणा आहे? आपकी बार. अरे मग थकले लोक तुम्ही, जरा बोला ना, आपकी बार. हा आवाज गेला पाहिजे, दिल्लीपर्यंत आवाज गेला पाहिजे, बारामतीपर्यंत आवाज गेला पाहिजे.
पण आशुतोष आता नवीनच आल्यामुळे अजून आमच्या घोषणाचा सराव व्हायचा आहे तुम्हाला. मी पाहतो कार्यकर्ते आशुतोषकडे पाहतात, ते काय म्हणतात मग पुढे जाऊन. तर मग मला एकदा आश्चर्य वाटलं, मग जो ताईंनी उल्लेख केला की पदोपदी हिंदुत्वाचा अपमान होतोय. औरंगजेबाच्या कबरीवर औरंगाबादला फुलं उधळली जातात, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री, कारवाई नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बाबतीमध्ये राहुल गांधी मुक्तपणे उधळतो आणि त्यांच्या मांडीला मांडी लावून उद्धव ठाकरे बसतायत, शरद पवार बसतायत. सावरकरांच्या बद्दल अवमानकारक उद्गार काढल्याबद्दल खुलासा विचारण्याचं सुद्धा धाडस उद्धव ठाकरेंमध्ये नाही आहे. आणि या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी सत्ताच्या लालसीपोटी सगळे तत्व गुंडाळून ठेवले आणि म्हणून एकनाथराव शिंदेना बाहेर पडावं लागलं, अजितदादांना बाहेर पडावं लागलं. जे स्वतःचं घर सांभाळू शकत नाही ते तुम्हाला सांभाळणार आहेत, राज्याला सांभाळणार आहेत. मी परवा दिल्लीची सभा पाहत होतो, सगळे इंडिया आघाडीचे लोक मोदी साहेबांवर टीका करायचे. टीका काय होती? एकाधिकारशाही, हुकुमशाही, लोकशाही संपेल, लोकशाहीचं अस्तित्व धोक्यात येईल, संविधानाचं अस्तित्व धोक्यात येईल. आपल्या जिल्ह्याचे पुढे सांगतायत, आजूबाजूला जे पुढारी ते भाषण करायला लागले, अस्तित्व धोक्यात येईल, संविधान धोक्यात येणार नाही, अस्तित्वही धोक्यात येणार नाही. ह्या सगळ्या पुढाऱ्यांचं मूळ अस्तित्व धोक्यात येणार आहे म्हणून त्यांना ती चिंता वाटायला लागलेली आहे. दुर्दैवानं आज भ्रष्टाचाराची पाठराखण करण्याच्या परिसीमा या लोकांनी ओलांडलेल्या आहेत. आज दारूच्या धंद्यामध्ये, लिकर गेटमध्ये केजरीवाल त्यांच्या विरुद्ध स्पष्ट पुरावे आहेत, पण ते केजरीवालला वाचवण्याकरता यांच्या मेळावा. एका बाजूला मोदी साहेब भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढतायत, पारदर्शक कारभार झाला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी सातत्याने प्रयत्न करतायत, आणि दुसऱ्या बाजूला भ्रष्टाचारी लोकांना वाचवण्याचं काम आपली इंडिया आघाडी करायला निघालेली आहे. आणि म्हणून मित्र, मी फार मोठं भाषण करणार नाही, परंतु आपली भूमिका फार महत्त्वाची याच्यामध्ये की मागच्या काही वर्षांमध्ये जे जे योजना आदरणीय मोदी साहेबांनी आपल्याला दिल्या त्या योजनेच्या रूपाने वेगवेगळ्या लोकांना अनुदान मिळाले, त्या सगळ्या लाभार्थ्यांना जाऊन भेटलं पाहिजे, त्यांना सांगितलं पाहिजे की बाबा ही मोदी साहेबांची योजना आहे, मोदी साहेबांनी आपल्याकरता केलेलं आहे. मी आता कोपरगावच्याकडे पाहत होतो की कोपरगाव तालुक्यामध्ये वेगवेगळ्या योजनेच्या अनुदानामधून 3,74,795 नागरिकांना 176,38,98,474 रुपये मिळाले. हा तुम्हाला आकडा माहीत होता का आतापर्यंत? हा ओपनचा आहे, तुम्हाला क्लोजचे आकडे माहीत असतील, ओपनचे आहे. हा इतका मोठा निधी 176 कोटी. आणि सार्वजनिक कामाकरता रस्ते व पर्यटन विकास करता 411 कोटी, जलजीवन योजनेकरता 211 कोटी, जिल्हा परिषदेच्या 52 कामांना 50.39 कोटी, असे 672 कोटी रुपये आशुतोष दादाच्या प्रयत्नात आपल्या तालुक्यात आले. म्हणजे 176 कोटी केंद्राच्या योजनेत अनुदान रूपात झाले लोकांना, प्रत्येकाच्या खात्यात जमा झाले आणि तालुक्याच्या विकासाला आमच्या सरकारनं 678 कोटी रुपये दिले. मग मतदान कोणाला करणार आपण? म्हणून लाभार्थ्यापर्यंत जाणं. आता समज गैरसमज लोकांच्या बाबतीमध्ये जे काही वेगवेगळे नियोजन आहेत, वेगवेगळ्या बाबतीमध्ये लोकांच्या त्या ठिकाणी चर्चा होते. खरं तर आज भारतीय जनता पक्षाच्या स्थापनेचा दिवस आहे. 44 वर्ष झालेला उल्लेख माननीय विजयरावनी केला. या पक्षाचे संस्थापक श्यामाप्रसाद मुखर्जी आणि त्या जो चळवळीचे जनक कोण होतं? दीनदयाळ उपाध्याय होते. आणि याचं समर्थपणे नेतृत्व करण्याची क्षमता कोणामध्ये होती त्यावेळी? ती श्रद्धेय भारतरत्न अटल बिहारी वाजपेयीच्या मध्ये होती. या स्थापनेच्या दिवशी या सगळ्या नेत्यांना माझ्या मनपूर्वक मी त्या ठिकाणी मानवंदना देतो, त्यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. आणि केवळ या लोकांच्या द्रष्टेपणामुळे त्याची घोषणा काय होती श्यामाप्रसाद मुखर्जीची? एक संविधान एक निशान. कधी आणि कधी विचार केला होता? दुर्दैवानं त्यांना लवकर मृत्यू आला.
आज अंत्योदय चळवळ आपल्या देशामध्ये सुरू आहे. गरीब माणसाच्या उत्कर्षाच्या करता योजना आल्या, शेवटच्या माणसाला तर लाभ झाला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी दीनदयाळ उपाध्यायांनी आपलं जीवन समर्पित केलं. असे अनेक उदाहरणं देता येतील. आज सगळ्यात मोठा पक्ष जगामध्ये, सगळ्यात जास्त सभासद, सगळ्यात जास्त कार्यकर्ते आज कोणत्या पक्षाचे आहेत? भारतीय जनता पक्षाचे आहेत. देशाचं नेतृत्व आज कोण करतंय? आदरणीय मोदी साहेब करताय. सगळ्यात जास्त राज्य कोणत्या पक्षाचे आहेत? भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून देशाने निर्णय केलेला आहे, आता निर्णय आपल्याला करायचा आहे. आपले लोकप्रिय खासदार sadashiv lokhande साहेब ठीक आहे, काय म्हणला काळात काय घडलं असेल, पण जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आता सदाशिवरावांची जबाबदारी स्वीकारलेली आहे. मी आशुतोष दादानी तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. त्यांनी काय प्रश्न मांडले ना दादानी, पाण्याचे प्रश्न मांडले, गोदावरीचं रोटेशन आहे, निळवंड्याचं आहे, मग आपण त्याच्यात त्यांना म्हटलं मी चर्चा करू आपण उद्या आपण त्याच्यावर. दुष्काळाची तीव्रता आहे, भरक फार मोठी आहे, पाण्याचे उद्भव आपल्याला आता त्याची तयारी केलेली आहे, चारा छावण्या सुरू करावं लागणार आहे. पिण्याच्या पाण्याला सगळ्यात जास्त प्राधान्य. उद्या एवढ्या मोठ्या लोकसंख्येला जर प्यायलाच पाणी शिल्लक राहिलं नाही तर आपण काय करणार मला सांगा. टँकरकडून भरणार आपण. कोपरगाव शहराला पाणी द्यायचं असेल, पाणी कुठे येणार? गोदावरीतून येणार ना. पण हे परिणाम सोडून मी आशुतोष दादा आम्ही त्या निमित्त निश्चितपणे एकत्र काम करू. हे तरुण नेतृत्व तालुक्याला मिळालेलं, उमदा नेतृत्व आशुतोष, आपण ताकदीने काम करत राहा, सामान्य लोकांचे प्रश्न सोडवत राहा. शेवटी लोकांच्या मध्ये जाणं, लोकांचे प्रश्न सोडवणं हेच खरं लोकांचं देणं आहे, ते आपल्याला देणं आहे. कैलासवासी आदरणीय शंकरराव काळे साहेबांनी आपलं संपूर्ण हयात जनतेच्या प्रश्नासाठी व्यतीत केली आणि तो वारसा, समृद्ध वारसा तुम्हाला नातू म्हणून आशुतोष तुम्हाला मिळालेला आहे, याचा आपण खरं भाग्यवान आहात असं मला हरकत नाही. मला खात्री आहे की उद्याच्या संपूर्ण वाटचालीमध्ये आपण जो उल्लेख केला तसं कोपरगाव मतदारसंघामध्ये sadashiv lokhande साहेबांना धनुष्यबाणाला आता मतदारसंघात स्पर्धा सुरू झाल्या पाहिजे. मी म्हणतो शिर्डी मतदारसंघात तू सगळ्यात जास्त मताधिक्य देऊ, पण आशुतोष म्हणतात तुमच्यापेक्षा आम्ही मताधिक्य देऊ. मला वाटतं ही स्पर्धा आता सुरू झालेली आहे. मला खात्री आहे की पुन्हा एकदा सदाशिव लोखंडेंना आपण प्रचंड बहुमतात निवडून द्याल आणि ते आपण द्यावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि मनापासून खरं आता राज्याचे शिक्षण मंत्री आता येत आहेत, ते 2 मिनिटं बोलतील, आता बराच वेळ झाला खरं म्हणजे. खरं तर नाश्त्याची सोय होती, जेवणाची सोय नाही संध्याकाळची ना.
पण लोक थकून गेले बिचारे, दुपारी 2-3 वाजल्यापासून आलेले आहेत ते, हरकत नाही. खरं म्हणजे माझ्याबरोबर ते होते सकाळपासून, श्रीरामपूरला होते, नेवाशाला होते. मला म्हटले मला कुठल्या परिस्थितीत साईबाबांची आरती केली पाहिजे. आता बाबांच्या आरतीला जायचं म्हटलं तर मला थांबवत येत नव्हतं. आणि त्या दृष्टीने खरं म्हणजे आज भोवताली वातावरण जे आहे, मी तर रोज भरतो सोशल मीडियाचं वातावरण पाहतो रोज. सोशल मीडियामध्ये व्हॉट्सअपमध्ये काय लिहून येतं, काय लिहून येतं ते काही कोणाला त्या ठिकाणी खात्री राहिली नाही. नगर दक्षिणेमध्ये लोकांना फार चिंता आहे, काय होणार काय होणार असं आहे तुझ्या मनामध्ये, काय होणार नाही. गतवर्षापेक्षाही डॉक्टर सुजय जास्तीच्या मताने निवडून येतील हे तुम्हाला मी खात्री देतो. आणि काही नवीन नवीन हवा राहते, नवीन नवीन नंबर होतो ना, नवेचे 9 दिवस हवा राहते, हवा निर्माण करतात. आज देश काय हवेवर चालतो का? ते खस्ता खावा लागतात, लोकांसाठी समर्पित काम करावं लागतं. ठीक आहे, काही जनता जनार्दन शेवटी राजा आहे, मतदार राजा आहे, त्याच्या मनात काय तो ते 13 तारखेला कळणार आहे आपल्याला. परंतु तोपर्यंत अतिशय मनोभावे जनतेपर्यंत जाणं, जनतेला आदरणीय मोदी साहेबांचे कार्यक्रम समजून सांगणं, त्यांना त्याची मानसिक तयारी करणे सगळं आपल्याला करावं लागेल.